कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना आता मोठा दिलासा मिळालाय. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांच्या सुनावलेल्या 2 वर्षांच्या कारावासाच्या शिक्षेला आज स्थगिती दिली आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांची आमदारकी शाबूत राहिली आहे आणि मंत्रिपदही वाचले. कमी उत्पन्न दाखवून सरकारच्या 10% कोट्यातून घर घेतल्यानं कनिष्ठ न्यायालयाने माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूंना 2 वर्षांची शिक्षा सुनावली होती. मात्र कोकाटे यांनी शिक्षेला स्थगिती मिळावी म्हणून जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेतली होती. सत्र न्यायालयात त्या संदर्भात आज सुनावणी झाली आणि कोर्टाने कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती दिली. कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती मिळू नये यासाठी शरद शिंदे यांनी मुंबई उच्च न्यायालयात हस्तक्षेप याचिका दाखल केली होती. तसेच लोकप्रतिनिधीला 2 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांची शिक्षा सुनावल्यास त्याचं सभागृहाचं सदस्यत्व रद्द होतं. कायद्यानुसार कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती न मिळाल्यास त्यांना आमदारकी व मंत्रिपदावर पाणी सोडावं लागलं असतं. त्यामुळे सत्र न्यायालयाच्या आजच्या निकालाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं.